Idli, dosa, sambar, chutney, chutney.
Ganpati festival म्हटला की उत्साह प्रत्येक ठिकाणी असतो, मग ते महाराष्ट्र असो की दिल्ली. मराठी मंडळाचं सुंदर असं डेकोरेशन आणि आम्ही पोहोचलो गुरगावमधील सेक्टर 9Aला. मामा आपले दिल्लीला राहतात, त्यामुळे मलाही संधी मिळाली मराठी मंडळाचा गणपती बघण्यासाठी. मंदिर हे खूप भव्य आणि दिव्य, जिथे सर्व देवी देवता तुम्हाला बघायला भेटणार. त्यामुळे जातानाच आम्ही सर्व देवी देवतांचे दर्शन घेतले. मंदिराच्या फर्स्ट फ्लोअरला सर्व देवी देवतांचे मंदिर होते आणि त्यातच ग्राउंड फ्लोअरला आपल्या मराठी मंडळाचं गणपती होतं. गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि हातात आपल्याला प्रसाद भेटला. जवळच श्री खाटूश्यामजीचे मंदिर होते, तिथे जाऊन आम्ही दर्शन घेतले आणि निघालो आमच्या मराठी मंडळाच्या गणपतीजवळ. वाटणार नाही पण दिल्लीत सुद्धा मराठी बांधवांची खूप एकजूट आहे. मराठी मंडळाचा हा गणपती आणि गणपतीसोबतच नवीन नवीन प्रकारचे प्रोग्रॅम्स ठेवले गेले होते. गणपती दर्शनासोबतच संगीत संध्या होती. त्यानंतर मग जेवणाचा प्रोग्राम होता. तोपर्यंत आम्ही आमच्या उर्वीचे फोटोज काढत होतो. ही आमच्या मामांची मराठी गँग. प्रोग्रामला वेळ होणार होता म्हणून आम्ही लवकरच प्रोग्राम संपवून घरी निघण्याची तयारी केली. ही आमची विठाबाई, जी की खूप उत्साहाने काष्टपातळ आणि मेकअप करून गणपती दर्शनासाठी आली होती.
उर्वी, स्माईल.
त्यानंतर मग निघालो आणि एक फेमस श्रीराम ढाबा म्हणून आहे, तिथे आम्ही जेवणासाठी थांबलो. आपला मेन्यू यायला वेळ होता, त्यामुळे बघूया यांचा टाइम.
ओवी, काय खाणार आज?
चिली पटॅटो, आलू पराठा आणि चिली पटॅटो.
आणि तुम्हाला?
आलू पराठा, चिली पटॅटो.
त्यानंतर आमचं जेवण आलं, सर्व झालं आणि आम्ही खायला सुरुवात केली. आमची उर्वी आज वेगळ्याच मूडमध्ये होती, त्यामुळे मज्जाच मज्जा. एक एक करून माझ्या न्यू गँगचे फोटोज घेतले आणि जेवण संपवून आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. अशा प्रकारे आम्ही दिल्लीतील मराठी मंडळाचा गणपती बघून, हॉटेलमध्ये जेवण करून आमचा दिवस घालवला. Thank you. Ganpati Bappa Morya.